नमस्कार मंडळी, मी प्रथमेश आंबोकर आपला कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलच्या आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. अ, मंडळी, गणपती बाप्पाच्या आगमनाला आपण खूप सारे म्हणजे आतुरतेने वाट बघत होतो. कितीतरी महिने, कितीतरी दिवस आणि कितीतरी तास, कितीतरी मिनटं आणि कितीतरी सेकंद आतुरतेने आपल्या लाडक्या बाप्पाची घरी येण्याची वाट बघत होतो. आणि मंडळी आहे ना, शेवट गणपती बाप्पा आपल्या घरी विराजमान झाले आणि जे काय आपले सहा दिवस बाप्पा होते घरी, त्यात खूप आनंदाने आरत्या वगैरे खूप म्हणजे खूप एन्जॉय केला आपण सर्वांनी. आणि कोकणातले गणपती गणपती उत्सव हा मोठा सण असतोच, कारण सर्वांनाच माहिती की कोकणात गणेशोत्सव किती मोठ्याने आणि आनंदाने साजरा होत असतो. तसंच मंडळी, गणपती बाप्पा सहा दिवस आपल्या घरी विराजमान होते, सर्वांनी एन्जॉय केला. तसंच आज गणपती बाप्पाचा शेवटचा दिवस आहे. काल वौसा झाला आणि गौरी गणपतीचं आज विसर्जन आहे. तर खरं तर काल वौसा होता आणि कालच्या दिवसापासूनच मनात एक रुखरुख अशी चालली होती ना की उद्या गणपती बाप्पाचे विसर्जन आहे वगैरे असं. आणि आज तो शेवट म्हणजे दिवस आज उजाडला आहे. तर बोलायला शब्दच नाहीत माझ्याकडे, कारण कसं आहे माहिती आहे, आतुरतेने आपल्या बाप्पाची वाट बघत असतो आणि पाच सहा दिवस आपण आनंद करत असतो. त्यानंतर मग गणपती बाप्पाचाच विसर्जन आहे, त्याच्यामुळं जेवण तर जात नाही किंवा मनाला खूप असं वाईट वाटतं. शेवटी कसं असतं की गणपती बाप्पा आपल्यासोबत एक फॅमिलीचा हिस्सा बनूनच आपल्या घरी असतात. आणि काही दिवसानंतर मग तो एक दिवस असा येतो की गणपती बाप्पाचं विसर्जन असतं. म्हणजे कसं आहे, काल मी चिपळूणात गेलो होतो ना, तर चिपळूणातून येता येताना पूर्ण हायवेला घर आहेत ना हायवेला, तर त्या घरातून टाळाचा, ढोलकीचा आणि आरतीचा आवाज येत होता ना, तो कुठेतरी आज बंद होताना दिसणार आहे. कारण गणपती पाच दिवसाचे मोठ्या प्रमाणात असतात, बारा दिवसाचे क्वचितच असतात. तर असा एक आनंद असतो, भक्तिमय वातावरण असतं आणि कळलंच नाही की गणपती बाप्पांना येऊन की सहा दिवस कधी झाले आणि गणपती बाप्पाचे आज विसर्जन आहे. तर मंडळी असो, गणपती बाप्पांचं आज विसर्जन आहे मंडळी. तर आपण एक घरी आता आरती घ्यायची आहे आणि आपली एक शेवटची आरती घरी होईल. त्यानंतर मग गणपती बाप्पांना आपण पावसाच्या आधी, म्हणजे थोडा आता पाऊस पडतोयच, पाऊस चालूच आहे आता, पाऊस थांबल्याच्या नंतर लगेच आपण गणपती बाप्पांना विसर्जनसाठी सज्ज करणार आहे. तर आणि बाकी काही एन्जॉयमेंट असेल ते आपली नदीवरती होईल. तर चला म्हणजे आपल्या या आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. खरं तर तोंडातून शब्द निघत नाहीत माझ्या, समजू शकता, कारण वर्षभर आतुरतेने वाट बघणारा तो आनंद गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या दिवशी म्हणजे शब्दच नाही माझ्याकडे. असो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया मंडळी. गणपती बाप्पाचं आज विसर्जन आहे, तर आजूबाजूचा पूर्ण पूर्ण परिसर आहे ना, कालपर्यंत पूर्ण झगमगी होता, म्हणजे सगळी माणसं वगैरे येत होती आणि आता हा पूर्ण परिसर आहे ना असं म्हणजे मोकळा मोकळा आहे.
आणि आता थोड्याच वेळामध्ये गणपती बाप्पा विसर्जनासाठी बाहेर पडणार आहेत. तर त्या त्या आधीचा हा दृश्य दाखवतोय, कारण गणपती बाप्पा हे मखरामध्ये आपल्या घरामध्ये मखरामध्ये बसलेले असताना किती भारी वाटतं. आणि तोच मख मखर आहे ना आपण विसर्जन करून आल्याच्या नंतर एकदम मोकळा की त्याच्याकडे बघू शकत नाही.
करोति यज्ञं सकल्परस्मै नारायण सकल्पयामि. अष्टम केशं राम नारायण कृष्णदात्मक वासुदेव हरे श्रीधर माधवं गोपिका वल्लभं जानकी राय रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
आतुरले बालभक्त तुझे धावून ये रे श्री गणा, धावून ये रे श्री गणा, धावून ये रे श्री गणा,
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मंगलमूर्ती.
मोरया.
तुझ्या युट्यूब वाल्याने गणपती घेतला नाही, शूटिंग करून काढेल मी.
मुंबईचा माणूस ही जान्हवी मामी.
कोणतं रडतोय? कोणतं रडतोय? हल्ली येडी. ये तू.
गावचे गणपती आठवत आहेत.
ए, ते बघ, ते बघ, फुगडी फुगडी. ए, जावा जावा.
सावकाश सोडू नका, काचलाई. सर्वांगी सुंदर उशंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळा. जय देव जय देव. गणपती बाप्पाची शेवटची आरती जी नदीकाठी होते आणि शेवटच्या या आरतीमध्ये जेवढा आवाज काढता येईल तेवढा आम्ही प्रयत्न करणार, कारण दुसऱ्या दिवशी दरवर्षीप्रमाणे ना आवाज आमचा बसत असतो. तर यावर्षी देखील आमचा आवाज बसणारच आहे, कारण आम्ही ओरडतोच तेवढे. कारण शेवटची जी आरती असते ना, गणपती बाप्पा एकदम खुश व्हायला पाहिजे अशी जोराने आम्ही आरती करत असतो. तर समोर आपली आरती तर चालूच आहे आणि बरं आहे की पाऊस पण नाही. पांडुरंग ठेविले नी आरती ज्ञान राजा कैवल्य केचा शेवंती साधू संत मधुवेदल्या माझ्या माझ्या आरती ज्ञान राजा. जय देव जय देव जय देव जय देव. चले माझे माऊली निद्रावारी करा. हरी करा ठेवणी वाट मी पाये, वाट मी विठ्ठले माझे माऊली, विठ्ठले माझे माऊली. गेलिया हाती घाली निरोप, आलिया गेलिया हाती घाली निरोप, पंढरपुरी आहे. पंढरपुरी आहे माई बाप, माई बाप, हे विठ्ठले माझे माऊली, विठ्ठले माझे माऊली. विठोबाचे राज अम्मा दसवा इकवाई, विष्णू दास राम जीवे भावे, हे विठ्ठले माझे माऊली, हे विठ्ठले माझे माऊली. मोरया आरती तुझला, ऋण जुन पायी वाजती पैंजण, ऋण जुन पायी वाजती पैंजण, गगनी घुमला मोरया आरती तुझला, आरती तुझला मोरया आरती तुझला. भाद्रपदमाची सूत्र चतुर्दिशी, भाद्रपदमाची सूत्र चतुर्दिशी, न तुझला मोरया आरती तुझला, आरती तुझला. पायीन रूप तुझे तोमे आलिंगन आनंद भोजन भावे ओवाळी कमळे नमः. करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाले सकल्पयामि. अष्टम केष्टं राम नारायणं कृष्णकां भगवासुदेवं श्रीधर माधवं गोपिका वल्लभं जानकी रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्ण. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, मागणे करा तुझी सेवा, बाप्पा करा तुझी सेवा, आलं विघ्न दूर करावे गजानन देवा. ए बाप्पा मोरया रे, बाप्पा यार गणपती बाप्पा
मोरया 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 मयुरेश्वर मोरया
मोरया मोरया मयुरेश्वर मोरया
मोरया मोरया चिंतामणी मोरया
मोरया मोरया चिंतामणी मोरया
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया
मोरया मोरया महागणपती मोरया
मोरया मोरया महागणपती मोरया
मोरया मोरया विघ्नेश्वर मोरया
मोरया मोरया विघ्नेश्वर मोरया
मोरया मोरया गिरिजात्मक मोरया
मोरया मोरया गिरिजात्मक मोरया
मोरया मोरया वरद विनायक मोरया
मोरया मोरया वरदविनायक मोरया
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया
मोरया मोरया अष्टविनायक मोरया
मोरया मोरया अष्टविनायक मोरया
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया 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 गणपती बाप्पा मोरया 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 गणपती बाप्पा मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया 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 गणपती बाप्पा मोरया गणपती बाप्पा मंगल मूर्ती उपेक्षू नको गुणवंत अनंता मा गणेशी आता जय जय रघुवीर समर्थ. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी जय जय जय. पार्वती आईचा नवरदेवाचा विजयाचा.
पूजा अर्चा केलेली आहे ती मान्य करून घे. काय काय चुकलं वाटलं असेल तर माफ कर आणि सर्वांना आनंदी ठेव. बाळ गोपाळाने तुझी वेडी वाकडी सेवा केलेली आहे, त्यांच्यावरती छाया ठेव, त्यांची मनोकामना पूर्ण कर, त्यांची योजलेली कामं असतील ती पूर्ण कर, त्यांची काय इच्छा असेल नोकरी धंदा म्हणजे त्यांना बरकत दे आणि सर्वांना सर्वांवरती रखवाली ठेव आणि तुझी साध्या जी भक्ती केलेली आहे ती सर्वांनी मान्य करून घे. सर्व आंबेकरवाडी
<laughs> प्रत्येकाच्या गणपतीच्या पुढ्यातली जी फळं वगैरे असतात ना तशी तर आम्ही पूर्ण अशी प्रसादी करून प्रत्येकाला इथे खाण्यासाठी देतो. आणि पेढे वगैरे भरपूर काही आहेत. हे बघ
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. खास करून आमचे भाऊजी आहेत मुंबईचे, कल्पेश जिजू म्हणून, कल्पेश नाईक. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ते आपल्या कोकणातल्या गणपती उत्सवाला हजर असतात. खास करून दीड दिवसाचे गणपती विसर्जन करून ते आपल्या आंबोकरवाडीच्या गणपतीला येतात आणि विसर्जनला ते असतात. किती वर्ष आपल्या आंबोकरवाडीमध्ये विसर्जनासाठी येता तुम्ही, तर मनामध्ये काय इच्छा असतात? इच्छा तर तुमची पूर्ण झालेली आहे हा, पण आनंद कसा, वातावरण कसं वाटतं?
एकदम मस्त.
गगनात मावत नाही, बरोबर. आणि किरण दादाचा यावर्षी लग्न आहे, त्याच्यामुळं
ते ऑलरेडी गगनात आहेत.
हा ते गगनातच आहेत.
सगळ्यांना पावती पुस्तक पाठवतात, सगळ्यांनी एक हजार एक रुपये पाठवावे.
<laughs> आणि कॅश जीपे असेल तर माझ्याकडे करा. काहीच तासामध्ये ना आपले जे गणपती बाप्पा आहेत ना ते आता पाण्यामध्ये विसर्जन होतील. कारण हा जो माहोल आहे ना, हा जो आनंद आहे ना, तो हा शेवटचा असेल कदाचित, म्हणजे आताचा. पुढच्या वर्षी यायला भरपूर असा वेळ आहे. पण मखरातून आपले गणपती आता नदीवरती आलेत आणि इथून नदीतून आता विसर्जनासाठी पाण्यामध्ये जातील. तर हा जो माहोल आहे ना तो कितीतरी म्हणजे महिने वाट बघावी लागेल या माहोलसाठी. वरती तर खरे कोणचे गणपती विसर्जन झाले, त्याच्यामुळे हा पाणी आहे ना गढूळ झालाय. तर जरा क्लिअर होईपर्यंत, पाऊस पण थांबलाय, जरा क्लिअर होईपर्यंत आपण वाट बघूया आणि नंतर मग आपले गणपती विसर्जनासाठी नेऊयात. मित्रांनो, गणपती विसर्जनाला आपण सुरुवात केली आहे. जरा पाणी खदळलं होतं, आपण पूर्णतः स्वच्छ करून दिलं आता.
गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जय. मोरया मोरया, लवकर या गावाला, आम्हाला मोरया मोरया.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती गेले चैन पडेना. अरे गणपती बाप्पा, ए बाप्पा बाप्पा
दे सावकाश, इथं पाय सटकतात एवढ्या ह्याच्यात.
गणपती बाप्पा
मोरया,
पुढच्या वर्षी.
लवकर. गणपती विसर्जन झाल्याच्या नंतर नदीतली जी माती असते ती आपण पाटावरतून रिकामं पाट घेऊ नये म्हणून ही माती घेऊन जातो आणि हीच माती आपण आजूबाजूच्या नारळावर वरती टाकतो.
तांब्यात
झाडा झुडपांवर
पाणी पाहिजे,
तांब्यात तांब्यात द्या. खडी खडी टाका तांब्यात. पाणी नको, पाणी नंतर घे तांब्यात.
भरून देऊ काय?
नको, थोडी आपली तांब्या रिकामा कसं नाही.
पाणी नको ना?
झाडांवरती माती टाकली ना तर खूप भारी वाटतं झाडं पण.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
हो.
मोरया.
ईशान गुणाची.
आंबेकरवाडीचे या वर्षाची दोन हजार चोवीसचे गणपती अति आनंदाने आणि उत्साहाने विसर्जन झाले. त्यामध्ये गणपतीचे काही दिवस असतात ना, ते प-, कधी पटापट जातात ना, ते कोणाला कोणालाच कळत नाही. तर आमचे गणपती देखील पाण्यात विसर्जन झालेत आणि थोडासा फोटोशूट चालू आहे इकडे. आणि पाठीमागे बघू शकता गवर गणपतीचं विसर्जन झालेत आणि सगळे आता परतीच्या प्रवासाला निघतोय. तर हे जे काही कोकणातले गणपती असतात ना, जे प्रत्येकाच्या घरामध्ये असतात, तर ते गेल्याच्या नंतर आता घरी आम्ही गेल्याच्या नंतर जो मखर आम्ही असाच भकास झालेला बघणार ना, त्याच्यामुळं जेवायची पण इच्छा होत नाही. तर असं गणपती येतात जातात, कितीप्रमाणे आपल्याला ते करावंच लागतं. तर म्हणजे हा व्हिडिओ आहे ना कसा वाटला आपल्याला कमेंटवर नक्की कळवा. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye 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 करा. हा हे आप्पा, आप्पाचा विषय.